चला, रोज रोज तेच तेच बनवून कंटाळा आलेला आहे मला. आज रात्रीच्या उरल्या होत्या सहा चपात्या, तर त्याचा आपण आज नवीन प्रकार बनवणार आहोत. आपण काय बनवणार आहोत? कढई घेतलेले आहे, त्याच्यात कांदा टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे आणि जिरे मोहरी टाकलेले आहे. ह्याला चांगलं लालसर परतून घ्यायचं आहे आपल्याला. मग त्याच्यात टमाटर टाकून द्यायचं आहे आपल्याला. टमाटर टाकलं का मी तिकडं सहा चपात्याच्या आहे ना, त्याला मस्तपैकी असे चुरून घेतलेले आहे सहा चपात्या. रात्री जास्त झालं चपात्या, मग त्याचं काय बनवा म्हणलं आता. तर आता ह्याच्यात अद्रक लसणाची कोथिंबीरची पेस्ट आहे हे बघा. हे थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आपल्याला. ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मस्तपैकी फ्राय झालं ना, रोज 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 काय करायचं मुलांच्या डब्याला, म्हणून वेस्ट बी जात नाही हे अनपाणी. हे घेतलेले आहेत मी दोन अंडे. हो का, हे थोडासा घरचा मसाला आहे, हळद आहे, हे मीठ टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. थोडंसं हलवून घेऊया त्याला आपण. हलवून घेतले, हे मसाले टाकून दिले त्याच्यामध्ये आपण. थोडंसं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतलं ना एखादा मिनिटभर, मग त्याच्यात आपल्याला ते अंडे टाकून द्यायचेत. हो का, हे अंडे त्याच्यात वतून दिले आपण. ह्याला एक चांगलं पाच मिनटं अजून ह्याला फ्राय करायचं आहे. म्हणजे ह्याचे आपल्याला बनवायचे आहे अंडा भुर्जी. अंडा भुर्जी बनवायचे आहे छानपैकी. असं दोन चार मिनटं झाले का नाही, हे बघा आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. तर आता टाकायचे आहेत आपल्याला ते चपातीचे तुकडे केलेले आहेत ना, ते ह्याच्यात टाकून द्यायचे आहेत. हो का, हे बघा आता मस्तपैकी ह्याला एक पाच दहा मिनटं परतून द्यायचं आहे. हो का, एक पाच मिनटंभर असं परतून दिले का नाही, मस्तपैकी आपलाच.